हाँ इनका नाम हाँ
हा? इनका नाम हं, शटर उठले
भोसडी के रुतले शेठ
हा? हा ना वहीच ना शटर उठले
भी शॉर्टकट में नाम बता राहुल राहुल भिकन मोरे
हा. हा लाव लावून भिक्या मोरे
राहुल भिकन मोरे इसका मतलब रो भी मोरे
रो ओ रो बी मोरे
यस
इनका नाम
इनका नाम पुच्ची साठे
बरोबर आहे बाई आता तो नाव काय सांगतो माझं नाव क्रासो सोनवणे क्रांतिकुमार सोनवणे रा भी मोरे राहुल भिकन मोरे तसं याचं नाव काय सांगितलं आणि उचित
हो
पुच्ची साठे
म्हणजे पुंडलिक चिंतामण चाटे
हा, म्हणजे पुच्ची साठे
इधर का नाम दुर्गेश
इधर का नाम काय रे बाळकावते नाव हाँ दुर्गेश कुमार आणि इनका तीनों का नाम हाँ इनका नाम इनका नाम क्या है हाँ माय घाले माय घाला सरोज
हाँ इनका नाम क्या है
माधव यशवंत घाले
म्हणजे पुरी माय घाले हाँ इनका नाम
क्या क्या है
इनका नाम क्या है हाँ, बाबूराव सो- गोट्या
और उनका
गो- बाबूराव गोट्या आपटे म्हणजे ते गोट्या आपटे आपटा आणि त्यांचं नाव काय आहे काय रे बाळकाऊ?
क्या है
हा त्यांचं नाव काय आहे जमा करून इकिन टाकले शटर उचले शटर काढून टाकले आणि ते जमा करून विकून टाकले
दूसरा नाम बताओ अच्छा
अं, यांचं तीन तीन इंच नाव काय भाई इसका तीन तीनों का नाम क्या है मालूम है क्या इसका तीनों का नाम इसका नाम रोज इसका नाम क्या है मेरी और उसका नाम क्या है हम मार लो
तीनों का नाम? हाँ। क्या क्या है? रोज क्या मेरी क्या है?
बाई मारते का त्याला डोकं आहे का तुला काही अहो ते जरी आपल्या धर्माचे असले त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलाय तो धर्म स्वीकारल्यानंतर नाव बदलावं लागतं बाई आता याचं नाव काय आहे भैया याचं नाव विशाल त्याचं नाव किरण नाव बदललं ख्रिश्चन नाव ठेवण्यात आलं याचं नाव ठेवण्यात आलं रोज
मग कसा बोलतोय तो
रोज
त्याचं नाव ठेवण्यात आलं मेरी आणि त्याचं नाव ठेवण्यात आलं
मार लो
तेरा नाम बोल.
अच्छा है तुम्हारा नाम बताओ अभी हाँ क्या रे प्रसाद इधर का नाम बताओ हाँ रमेश राणे क्या है हाँ।
हाँ अभी मेरा नाम हाथ में दू क्या मुंह में दू प्रसाद इधर का नाम रमेश तायडे कुकड़ी बैट काड़े शेरनेम आठ काड़े का माउस भाऊ उसके आएगे मेरा नंबर लिखो
अभी तुम्हारा नंबर बताओ बताओ
एक सात चौदह
क्या रे ये ऐसा कौन सा नंबर है कैसी क्या बराबर है
हाँ। बराबर तो है एक सात चौदह
कैसी क्या बराबर है
बता तर भाई
भाई भी नहीं दादा भी नहीं
ए भाई शेट सोड.
ओय नाही सोडत रे.
नहीं छोड़ेंगे कसके पकड़
नहीं ए? यायचा कौन सा नंबर है
बाई तो विदेशात राहतो तो काय बोलला एक सात चौदा अभी किस में बात कर रहा हो हिंदी में बात करा आता मला सांगा हिंदी जेव्हा माणूस बोलतो हा सर्व भाषेचा खेळ आहे बाई भाषा जशी वडवली तशी वडते आणि जशी पडवली तशी पडते भाषेवरती प्रभुत्व पाहिजे भाषा कशी आहे आता मराठीत जर म्हणायला गेलं तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा इंग्लिशमध्ये म्हणायला गेलं one two three four five six seven eight nine ten eleven twelve fifty असं तो हिंदीत म्हणत आहे एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारह बारह तेरह
हिंदी में.
चौदा
मग तुम भी हिंदी में ही बोलो बोलो
चलेगा बताओ
एक सात चौदा दो बारा नौ चौदा
एक सात चौदह दो बारह नौ चौदह बरोबर बोले हाँ
बराबर बोले हाँ
रमेश मेरे को बोल ये एक साथ की सीरीज कौन से देश की है
हाँ. हाँ. आयलंड
वो हॉलैंड का नंबर मत दे रोमिंग लग जाएगी अपने देश का नंबर दे
हाँ। ऐसा क्या? अपने देश का अपने महाराष्ट्र का दूं क्या वो जियो का डबड़े का वो छोटे डबड़े का वो हाँ सात सात चौदह हाँ.
हाँ। हाँ हाँ ना क्या रे भाई इसमें भी चौदह है कैसा है चौदह।
वो कैसा है भाई मेरा घर का नंबर चौदह मेरा प्लॉट नंबर चौदह मेरा गाड़ी नंबर चौदह मेरी माँ को चौदह बहुत पसंद है
चौदह। चौदह। अच्छा है बताओ
सात सात चौदह एक सात चौदा चौदा बरोबर आहे चौदा हा आता मी काय सांगणार मी काय सांगतो
सात सात चौदह एक सात चौदह चौदह बरोबर. काय
चालू हिंदीमध्ये होता आता डायरेक्ट मराठीत आला
हा? अरे काटा करकला म्हणजे मराठी चालू
बरं असो बाई या ठिकाणी सुपारी डॅन झाली पैशांचा व्यवहार डॅन झाला आता आम्हाला दोन चार गाणे ऐकवा म्हणजे आम्ही पुढचं करू आठ
आडवा
आठ वाजता मग ती टाका ना
दे टाकस पैसा एक रुपया दे वरला.
बापरे तुम्हाला पण सुट्टा नाही येत का सुट्टा नाही येत हा मन पा तीन ना डॉलर आहे एक काम करा ना तीन ना डॉलर द्या आणि दोन रुपये वापस द्या.
नाही ना नाही ना काय हा.